दरम्यान गडचिरोलीला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर फडणवीस पहिल्यांदाच गडचिरोलीच्या दौऱ्यावर आहेत. त्यावेळी त्यांनी नक्षली कारवायांचा आढावा घेतला, त्याचबरोबर विकास योजनांचाही आज त्यांनी आढावा घेतलेला आहे. तर गडचिरोलीला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचंय असं वक्तव्य केलेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी. मुख्यमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर फडणवीस पहिल्यांदाच गडचिरोलीच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यावेळी त्यांनी नक्षली कारवायांचा देखील आढावा घेतला, त्याचबरोबर विकास योजनांचा आढावा देखील त्यांनी घेतलेला आहे. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोली दौऱ्यावर आहेत आणि त्या दरम्यान त्यांनी ही मोठी घोषणा केली.
ज्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री असताना मी केलं होतं, आता त्याच्या पहिल्या फेजचं उद्घाटन या ठिकाणी करतोय. अनेक प्रकल्पांचं आज उद्घाटन भूमिपूजन होत आहे. 10,000 लोकांना रोजगार मिळाला आहे. 5,000 अजून 10 महिन्यामध्ये काम पूर्ण झाल्यानंतर रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे ट्रान्सफॉर्मेशन आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपलं जे स्वप्न आहे की गडचिरोलीला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं, त्याकडे वाटचाल आपली सुरू झाली आहे.